कन्नड सोयगाव मतदारसंघाची झालेली विधानसभेची निवडणूक याच्यामध्ये झालेलं मतदान महाराष्ट्रभरातून जे प्रश्न उपस्थित केले जात आहेत ईव्हीएमच्या संदर्भामध्ये तसेच प्रश्न इथेही आहेत आणि या संदर्भामध्ये मी आज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडं काही कागदपत्र मागण्यासाठी आलेलो आहे आणि ती कागदपत्र याच्यामध्ये फॉर्म ट्वेंटी आणि फॉर्म ट्वेंटी वन ही आता उपलब्ध झालेली आहे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रभर भर या ईव्हीएमच्या संदर्भामध्ये विषय पुढे येणार जसे कन्नडमध्ये पण येणार कारण अनेक गोष्टी ज्या आता ह्युमन एरर म्हणून की बाबा आमचं लिहिताना चुकलं होतं आणि आता आम्ही ते दुरुस्त केलंय अशा पद्धतीच्या पुढे येत आहे ज्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा विषय म्हणजे मतदानाच्या दिवशीची निघालेली आकडेवारी जी आकडेवारी पत्रकारांना देण्यात आली होती ती नेमकी मतदान पोहोचत असताना बदलली ती वाढली आणि मग काय झालं म्हणे तर स्पष्टपणे सांगण्यात आलं की अरे बाबा ते सुरुवातीला आम्ही चुकलो होतो आणि आम्ही आता नंतर ते दुरुस्त केलं म्हणजे बाबा इतकं जर का त्याच्यामध्ये हलगर्जीपणा असेल आज पत्रकारांना निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजेच काय तर इलेक्शन कमिशन काही फिगर्स देत असेल आणि नंतर ती बॅकट्रॅक करत असेल आणि म्हणत असेल की तो ह्युमन एरर होता आणि लिहिताना चुकलं तर हा पोरखेळ आहे असं होत नसतं जबाबदारीच काम असतं आणि ही जबाबदारी आहे सातत्याने ते आहेत काही मतदान केंद्रांच्या संदर्भामध्ये सुद्धा असं घडलंय आणि आता ते म्हणतायत की आम्ही लिहिताना चुकलो होतो आता आम्ही ते दुरुस्त केलंय तर मग असं काय काय दुरुस्त केलंय आणि ते तुम्ही चुकू शकता का हा एक महत्वाचा प्रश्न आहे अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळतील आणि म्हणून महाराष्ट्रभरातून जे एक आरोप चाललेत की ही निवडणूक ही पूर्णपणाने ईव्हीएम घोटाळ्याने युक्त असलेली निवडणूक आहे माझंही ही स्पष्ट मत आता कन्नडचे काही फिगर्स बघितल्याच्या नंतर आणि अशा पद्धतीचं स्टेटमेंट ज्या वेळेला येतं की ह्युमन एरर आहे अशा पद्धतीचे ह्युमन एरर कधी असूच शकत नाही का कारण की निवडणूक आयोग आहे ते काही हो, आपलं कुठंतरी बसून कुठंतरी चौपाटीवर बसून ते लिहिले असं होत नाही म्हणून इथंही घोटाळा झाला अशा पद्धतीचं निश्चितच शंकेला वाव आहे आणि म्हणून महाराष्ट्र येणार येणाऱ्या दिवसांमध्ये एक मोठं याच्यावरती वादळ उठण्याची शक्यता आणि त्याच्यामध्ये कन्नड सुद्धा असेल याच्यात कुठलीही शंका नाही आणि म्हणून ही निवडणूक ही ईव्हीएम घोटाळ्यांनी युक्त असलेली निवडणूक असल्यामुळे ही निवडणूक रद्द करण्यात यावी आणि पुन्हा एकदा नवीन निवडणूक बॅलेट पेपर घेण्यात यावी अशा पद्धतीचा एक नवीन प्रस्ताव हा येणाऱ्या काही दिवसामध्ये येईल याच्यात ये कुठली शंका नाही आमदार जे झालेत त्यांना मी शुभेच्छा दिलेल्याच आहेत किंबहुना त्यांनी चांगलं काम केलं तर मला मिळालेलं मतदानही त्यांना मिळेल आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या पुढेही निवडून येतील अशा शुभेच्छा मी त्यांना दिलेल्याच आहेत पण त्याचबरोबर जर अशा पद्धतीच्या शंकेला वाव असेल की मुळातच निवडणूक चुकली आहे तर निश्चित स्वरूपाने नैसर्गिक न्यायाच्या दृष्टिकोनातनं ज्याही लोकांनी मतदान केलंय त्यांना न्याय मिळण्याच्या दृष्टिकोन याच्यामध्ये कारवाई अपेक्षित आहे आणि ती कारवाई करण्याच्या संबंधातली भूमिका आता मी घेतोय आणि त्या पद्धतीने आता इथून पुढे निवडणुकीवर प्रश्नचिन्ह हा जसा महाराष्ट्र विचारतोय तसा, विचार तसा कन्नडमध्येही विचारला जाईल याच्यामध्ये कुठलीही शंका नाही धन्यवाद